नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती, आवक नऊशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी तीनशे, सर्वसाधारण पंचवीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी, आवक चार क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सर्वसाधारण तीन हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी, आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सर्वसाधारण एकतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी, आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव, आवक सातशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वसाधारण अडतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे, आवक नऊ हजार एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण तेहतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.